माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके, दुःख, त्रास दिला, त्रास दिला. ज्याने असे केले तो मीच जाण, तो मीच जाण, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय 6 आणि वचन 10 मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास प्रार्थना शिकविताना अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. जेव्हा देवाने मनुष्याला आपल्या प्रतिरूपाचे व आपल्याशी सदृश्य असे निर्माण केले, तेव्हा मनुष्याला या पृथ्वीवर देवाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी नियुक्त केले गेले. म्हणूनच देवाची इच्छा पूर्ण करणे ही पृथ्वीवरील मनुष्याची सर्वात मोठी जबाबदारी आहे. परंतु पापामुळे मनुष्य हा देवाचा शत्रू बनला आहे व या कारणामुळे पृथ्वीवरील देवाच्या इच्छेच्या पूर्ततेसाठी स्वतःच तो सर्वात मोठा अडथळा बनला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने मानवजातीला पापाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठीच मानवी देह धारण केले आणि त्याने आपल्या जीवनात वचनाची घोषणा करणे, कृत्यांनी व सर्व प्रकारच्या आचरणांनी देवाची इच्छा पूर्ण केली. त्याने मनुष्यांच्या तारणासाठी वधस्तंभावरील मृत्यूदंडाची शिक्षा देखील सहन केली. वधस्तंभावरील त्याच्या मृत्यूबद्दल तो देवपित्याला म्हणाला, माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा पूर्ण हो. यास्तव जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या वधस्तंभावरील बलिदानावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होते व त्याला पापांची क्षमा मिळते. यानंतरच तो देवाची इच्छा पूर्ण करण्याकरिता समर्पित बनू शकतो. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये तारण प्राप्त झाल्यानंतर तुम्ही देखील देवपित्याला म्हणू शकता, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आपणही अशाच प्रकारची प्रार्थना करावी, हीच देवाजवळ तुमच्याकरिता आमची प्रार्थना आहे. योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.